Happy birthday!
नमस्कार, आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज माझ्यासाठी आणि आमच्या पिल्ल्यासाठी खास दिवस आहे, कारण की आमच्या बाळाचा आहे वाढदिवस, म्हणजे पिल्ल्याचा वाढदिवस आहे. आणि आपण उठल्या उठल्या शुभेच्छा दिल्या ते पिल्ल्याला आणि गोंड्याला, म्हणजे आपला पिल्ले एका वर्षाचा झाला आणि गोंड्या बी एक वर्षाचा झाला. बाबा गोंड्या बघतोय, गोंडा ए गोंडा, आपला गोंडा एक वर्षाचा झाला, आमच्या पिल्ल्या एक वर्षाचा झाला. इकडं इकडं गोंडा भाऊ, ए गोंड्या, गोंड्या मारू का धोंड्या तुला? इकडं बघ. आमच्या गोंड्याला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. जन्म वाढदिवसाच्या आज जन्मदिवस आहे आमच्या पिल्लूचा, म्हणजे गोंडचा. त्यांचा गोंड आहे, आजारी आहे थोडासा पाय आपला. ए बाळा इकडे ये. पाय बघा पिल्लू थोडंफार आजार. हे डिंगऱ्या बघा आमचा कसा करतोय. पिल्लू, ए पिल्लू, पिल्लू बघा आपण. ए आमचं पिल्लू, ए माझ्या पिल्ल्याला जन्मदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. ते माझं पिल्ल आहे. ए बाळा, हे कोण आहे? हे कोण आहे बघ की. लय गोंड आहे माझं बाळ, लय गुण आहे. पडल पडल. गोंडा, ए गोंड्या भाऊ, मोर बाळा, हे आमचं बाळ आहे मोठं. हे बाई आमचं बाळ आता म्हातारं झालंय ना, तर तीन तीन बोकडं देत होती एका वेताला. ए गोंड्या ये पिल्लू, पिल्लू इकडे बघ. तर हे आमचं बाळ आहे इकडं. बाळ बघा कसं पळतंय. हे बाळा तिकडं कुठं चाललंय या? एक बाळ बाळा ते काय आणते बघ की, हो हो की बघ की, हो हो. <laughs> हे बघ. हे आमचं बाळ आहे मोठं. तीन तीन व एक 15-15 16 महिन्यात सहा बोकडं देणारी आई आहे आमची. आमचं बाळ आहे, 16 महिन्यात सहा बोकडं देणारी आहे ना? हे ना बाळा, लय माझं बाळ शहाणं आहे. आणि हिच्यामुळं ज्यांच्यातनं आणलं तिचं बी नाव बाळ आहे, ह्याचं बी नाव बाळ आहे. हा दुखून आला. चल तुला दाखवतो, चल कसं आहे आमचं बाळ. इकडं बस आबा हे, आबा आहे तर पलीकडं, ए आहे इकडं. मस्त आहे, गुरं चरते ते. हे आमचं बाळ आहे. का बाळा, काय पाहिजे तुला? आपल्या गोंड्याला काय याला का वीस, पिल्ल्याला गोंड्याला केला का वीस? मग काय चरतेत थोडं पायानं लंगतोय, त्या पायाला गोचडी नक्कीच होती त्यामुळं. हे बघा पिल्ल्याची नाटकं. पिल्लू, ए पिल्लू, ए ए ए डेरक्या. बघा, हे तीन संडेला आहेत ते तीन बोकडं आहेत ह्या शिर्डीची. काल ही एक दोन तीन आणि हे त्याचं मालक आहे इथं. हे शिर्डी हे मालक आहे इथं त्यांचं. तर बघा व्हिडिओ कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. Like, share, subscribe.